शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यापासून सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू असलेला शिवसेना पक्ष हे नाव आणि धनुष्यबाण या निवडणूक चिन्हासंदर्भातील वाद पुढील महिन्यात निकाली निघण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. न्यायालयात सुरू असलेल्या या प्रकरणासाठी पंधरा सप्टेंबरनंतर सुनावणीची अंतिम तारीख निश्चित होऊन शिवसेना नाव, पक्ष आणि झेंड्याच्या वादावर सर्वोच्च न्यायालयात निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. या प्रकरणातील निर्णय कोणाच्या बाजूने जाणार याची चर्चा होत असतानाच आता एक मोठा दावा करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना या प्रकरणात धक्कादायक निकालाचं तोंड पाहावं लागेल अशी शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी शिवसेनेसंदर्भातील वादावरून केलेल्या वक्तव्याने राजकीय वर्तुळामध्ये अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. असीम सरोदे यांनी एकनाथ शिंदे यांची पक्ष म्हणून असलेली कारकीर्द महिनाभरात संपेल असा दावा केला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे कायद्याचे हात अशा मथळ्याखाली असीम सरोदे यांनी एक ट्विट केलं आहे. आता महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे यांची पक्ष म्हणून असलेली कारकीर्द येत्या महिनाभरात संपवतील. कुणीही कसेही मनमानेल त्या पद्धतीने पक्ष पोळतील, पक्ष पळवतील, ही असंवैधानिकता आणि पक्षचोरी चालणार नाही असे प्रस्थापित होणे कायद्यावर आणि न्यायव्यवस्थेवर प्रेम करणारा म्हणून मला महत्त्वाचे वाटते. असंवैधानिक प्रक्रियेतून सरकार प्रस्थापित करण्यात राज्यपाल पदावरील व्यक्तीने सक्रिय सहभागी घेणे, केंद्रीय निवडणूक आयोगाने कायद्याबाह्य वागणे आणि विधानसभा अध्यक्षांनी कधीच तटस्थ न वागता बेकायदेशीर सरकार स्थापन करण्यासाठी काम करणे याबाबत सर्वोच्च न्यायालय काय म्हणणार ते सुद्धा मला बघायचे आहे. असीम सरोदे यांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ माजली आहे. या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.